आले महागणपती मंदिरामध्ये, जे काही टिटवाळ्यामध्ये स्थापित आहे. तर मंदिरचा परिसर आपण बघू शकता बघू शकता आपण तिथं हार, त्याचप्रमाणे दुर्वा, त्याचप्रमाणे भरपूर साऱ्या गोष्टी जे महागणपतीला अर्पण करतात. हा आहे मंदिरचा प्रवेशद्वार, तिथं आपण आता प्रवेश करणार आहोत. तर चला, तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर महागणपतीची मूर्ती जी आहे ते आपण बघणार आहोत. सुंदरसं बांधकाम. फायनली मंदिरामध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. दीड तास लागला आम्हाला दर्शन करण्यासाठी. पण इथे धार्मिक वातावरण जे आहे त्यानुसार मनाला शांतता भेटते. भक्त निवासांसाठी त्यांनी मस्तपैकी सोय केली. तर टिटवाळापासून हे जास्त की लांब नाही आहे मंदिर. तुम्ही घोडागाडी करून किंवा ऑटोने या परिसर महादेव काळामध्ये जसं की शकुंतलाने इथे निवास केला होता, त्या शकुंतला जे आपण बघतो की यजुर्वेद पुराणामध्ये त्यानुसार शकुंतलाने इथे सहवास केला होता. त्याप्रमाणे हे जे मंदिर जे होतं त्याचं स्थापन करण्याच्या अगोदर
टिटवाळा हे ठाणे जिल्ह्यातील एक छोटे शहर आहे, जे टिटवाळा गणेश मंदिर यासाठी प्रसिद्ध आहे.
हे मंदिर महागणपतीला समर्पित आहे. पौराणिक कथेनुसार हे गाव दंडकारण्य जंगलाचा एक भाग होता, जिथे कातकरी जमात राहत होती. आदिवासी पाड्या आजही काळू नदीच्या पलीकडे असलेले शहराजवळ आहेत. कण्व ऋषी यांचे निवासस्थान. कण्व ऋषी हे ऋग्वेदातील स्तोत्रांचे लेखक, ज्यांनी शकुंतलाला दत्तक घेतले होते. शकुंतलेची कथा हिंदू महाकाव्य महाभारतात कथन आहे, जे कवी कालिदास यांनी नाट्य रूपांतर केले. एका कथेनुसार सिद्धिविनायक महागणपती मंदिर शकुंतला यांनी बांधले होते.
तर आता आपण आलो गणे गणेश तलावच्या तलावामध्ये. तलावाचा व्ह्यू पण बघू शकता. त्यानुसार मग मस्तपैकी एक उद्यान पण आहे, तिथं आपण जाणार आहोत. उद्यान.
कथित पौराणिक पार्श्वभूमी असलेले शकुंतलाने बांधलेले सिद्धिविनायक महागणपती मंदिर एका टाकीखाली बुडाले होते. पेशवे माधवराव प्रथमच्या राजवटीत शहरातील दुष्काळी भागात शहराला पिण्याचे पाणी देण्यासाठी टाकीचे गाळ काढण्यात आले. गाळ काढण्याच्या कारवाई दरम्यानच मंदिर गाडले गेले होते. त्यावेळीचेच अवशेष त्यांना सापडले. पेशवे सरदार रामचंद्र मेहेंदळे यांनी गाळात पुरलेली गणेशाची प्रतिमा सापडली.
तर आपण इथं भरपूर सारं साहित्य आपण बघू शकता, घेऊ शकतो.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार.